माझ्या पांडुरंगाला मांसाहार केलेला चालतो म्हणणाऱ्याचा देव मग मशिदीत असावा, त्याला ते देव मानत असेल. सुप्रिया सुळेंच्या माझ्या पांडुरंगाला मी मांसाहार केलेला चालतो या विधानावर आमदार गोपीचंद पडळकर यांची टीका. मी मांसाहार केलेला माझ्या पांडुरंगाला चालतो, मग तुम्हाला अडचण काय आहे? या खासदार सुप्रिया सुळे यांच्या विधानावर आमदार गोपीचंद पडळकर यांनी टीका केली. माझ्या पांडुरंगाला मटण चालतं असं एक विधान आले, मात्र आमच्या पांडुरंगाला तर मटण चालत नाही. ज्या देवाला मटण चालतंय असा तुमचा कोणता देव आहे असं म्हणत मग तो मशिदीत असावा किंवा त्याचा तो देव असावा जे त्याला देव मानत असतील किंवा त्या देवाला मटण चालत असेल असं म्हणत पडळकर यांनी सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यावर टीका केली. आज वारकऱ्यांच्या मनाच्या खच्चीकरणासाठी अशी विधानं केली जात आहेत का? आज मताच्या राजकारणासाठी कोण कुठल्या थराला जाईल याचा नेम नाही असंही पडळकर यांनी म्हटलंय. SANGLI त बाळासाहेब गलगले फाउंडेशनच्या वतीनं आमदार गोपीचंद पडळकर यांना धर्मरक्षक हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आणि या पुरस्कार सोहळ्यात बोलताना पडळकर यांनी हे विधान केले.
करतोय तर आपली सर्वांची जबाबदारी आहे. आता काल परवा एक स्टेटमेंट तुम्ही ऐकलं, पांडुरंगाला मटण चालतंय, म्हणजे आमच्या पांडुरंगाला मटण चालतंय. अरे मग आमच्या तर पांडुरंगाला मटण चालत नाही. आम्ही सगळे वारकरी आहोत, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये राहतो. अरे आम्हाला असं बोलणं सुद्धा आम्हाला योग्य नाही. मग तुमचा नेमका कुठला देव आहे की ज्याला मटण चालतंय? मला वाटतं तो मशिदीमध्ये असावा, तो त्यांचा देव असावा, ते त्याला मानत असतील किंवा त्याला ते मटण चालत असेल. म्हणजे तुम्ही वारकऱ्यांची मनाचं खच्चीकरण करण्याच्या दृष्टीने अशी सहज स्टेटमेंट केलेली नसतात. मताच्या घाणेरड्या राजकारणासाठी कोणी कुठल्या स्टेजला जाईल हे आता सांगता येत नाही. आणि म्हणून हा जेव्हा मी विषय कधी घेतला, आपली ऋतू.
Bureau report, SBN Marathi.